माझ्या मनाने शिकले हे मिस्टर गेल्यापासून दिवसा माझ्या नावऱ्याला मारून साहेब आता बघा दहा तारखेला येता दहा तारखेला वर्ष माझ्या दोन बारकल्या पुरी आहेत मी जातीच्या दाखल्यासाठी पण तीन वर्ष झाले झगडते माझ्याकडे सगळं पुरावं आहे पन्नास वर्षाचा पुरावा मागितला पन्नास वर्षाचा पुरावा पुरा असून पण तीन वर्ष झाले माझ्या जातीचा दाखला झाले नाही आणि बाकीची लोक माझ्या जागेवरून मला त्रास देतात ते एकदम ते म्हणतात ना मानसिक त्रास झालाय मला खूप अक्षरक्षा मला हो मुली शाळे ते दोन मुली मुलीच आहेत मुलीच आहेत मुलीच आहेत काय आधार काय तुम्हाला आधार मला कोणाच नाही येत आपली रिक्षा चालवायची रिक्षा किती दिवसापासून चालवता आता झाले चार महिने झाले मी रिक्षा चालवली तुम्ही याच्या आधी काय शिकला होता का याच्या आधी मी हॉटेलात भांडी घासत होते मग तुमच्या डोक्यात कसं आलं की मनामध्ये रिक्षा चालवायचं आता मग माझ्या मिस्टरांची रिक्षा होती मग एवढ्या दिवस मी थोडस प्रयत्न केलं मग असेच शेजारपाजारची लोक म्हणायला लागले ताई तुमच्या मागं कमावणार कोण नाही तुमच्या ना वारकांद्यात दोन पोरी आहेत आणि असं तुम्ही दुसऱ्यांच्या इथं काम करून तुम्ही दहा ते बारा हजार रुपये कमावता त्यात तुमचं घर खर्च चालणार नाही लोक तुमचे पाय ओढायलाचे तुम्ही स्वतःच्या पायर उभारावा कधी डेअरिंग करा म्हणजे तुम्हाला पुढं जाऊन बरोबर होईल सगळं व्यवस्थित म्हणून मी आपलं रिक्षा चालवायचं हे केलं आख्या मावळ तालुक्यात मी एकटी लेडीज आहे रिक्षा चालवणारी सगळे लोक माझा गर्व करतात जी पण पॅसेंजर बसतात ते मला शाबासकी देऊन जातात संपूर्ण माझं नाव सुरेखा हरिराम शिंदे पारधी समाजात हो पारधी समाजाचे तुमचं काय शिक्षण झालं माय नाही काय शिक्षण झालं माहेर कोणतं वडगावच वडगाव नाही वाड� आपण आज वडगाव मावळ येथे आहे एक अनोखं चित्र ज्या समाजाला आपण चोर नवळेपण म्हणून हमेशा बोलत होतो अशा कलंकित समाजामध्ये देखील एक सूर्याचं प्रकाश आणि सूर्यफूल म्हणून एक जन्माला आलं या ठिकाणा शिंदेताई आहेत आणि त्यांनी जे चालू केलेले एक त्यांच्या गेल्या वर्षी त्यांचा अपघाती त्यांच्या नवऱ्याचा मृत्यू झाला कालांतरानं दोन मुलं कशावर सांभाळायचे तर जुने भांडी लोकांचे त्या करून त्यांनी जुने भांड्याचे कामं चालू केली परंतु जिद्द न हरता आपण काहीतरी सिद्ध करून दाखवू आणि आपण कुठंतरी चांगल्या रीतीनं जगाला एक संदेश देऊ जीवनामध्ये काही नसताना देखील आज या ठिकाणं आपल्यासमोर बोलताना दुःख तेवढंच होत आहे आणि आनंद त्या स्वरूपातून होत आहे की त्यांच्या कष्टाला पाहून आज मी सुद्धा हेलावून गेलो कशाचाही आधार नसताना दोन मुलांचा सांभाळ करत आजच्या ताई रिक्षा चालवून आपल्या कुटुंबाचं जीवन उदाहरण करत आहे काही आपल्या या खात्याला आमच्या सर्व आदिवासी पालक पंधराच्या वतीनं शुभेच्छा आणि आपल्याला काय लागलं त्या स्वरूपात आम्ही आमच्यापासून मनापासून तुम्हाला प्रयत्न देण्याचा प्रयत्न आम्ही करू आपण थोडंसं त्यांच्या संख्येत प्रवास करूया आणि प्रवासामध्ये एक वेगळा आनंद त्यांची रिक्वेस्ट आहे की दादा तुम्ही आमच्या गाडीमध्ये बसून एक दोन मिनिटाचा प्रवास करावा आपण त्यांच्या आपण आताच बघितलं असेल सूर्यकांत शिंदे यांचं जीवन संघर्ष त्या अतिशय चांगल्या रीतीने या ठिकाण रिक्षा चालवताना आपल्याला दिसून येत आहे मोठा बांधव या ठिकाणी ज्या समाजाला आपण हमेशा पोचून बोलत होतो त्या समाजाला एक चांगल्या रीतीने उपजीविका चालवण्याचे साधन त्यांना मिळाल्यानंतर एक संधी मिळाली आणि या संधीचं सोनं करत त्यांना जेवणाचं एक आपलं निर्भडतेनं एक चांगला संदेश या समाजामध्ये जो समाज नशाबद्ध आहे जो, जो समाज या ठिकाणी शिक्षण वंचित आहे अशा समाजात सुद्धा माणूस म्हणून मला जगायचं आहे अशा जिद्दीचे या ठिकाणं सुरेखा शिंदे यांना आपण पुढच्या वाटचालीसाठी खूप शुभेच्छा आणि त्यांनी अशाच स्वरूपांचं त्यांचे सध्या बाकीच्या कुटुंबातील लोकांनी सुद्धा घ्यावं असं मला वाटतं